जागतिकीकरणामुळे झालेल्या बदलांना व रिझर्व्ह बँकेनं वेळोवेळी सुचवलेल्या सूचनांना आता सहकारी बँकांना सामोरं जावं लागतंय. सहकारी बँकांचे फक्त नफा मिळवणे हे उद्दिष्ट कधीच नव्हतं. आधुनिकतेबरोबर सामान्य माणसाचा आर्थिक विकास साधणे व त्याचा थर उंचावणे महत्त्वाचं आहे व सर्वार्थानं सार्थ करण्याचा प्रयत्न सदैव कुरुंदवाड येथील आपली दि गणेश बँक करीत आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. कुरुंदवाड शहर आणि परिसरात गेले 59 वर्ष सभासदांनी दाखवलेला विश्वास, कर्मचाऱ्यांचे परिश्रम यामुळे बँकेची यशस्वी घौडदौड सुरू असल्यानं बँक 40 कोटी ठेवीच्या उंबरठ्यावर असून मागील अनेक वर्षापासून कायम 0% NPA राखण्यात यश आल्यामुळं सभासदांना यावर्षी 11% लाभांश देण्यात येणार असल्याची माहिती दि गणेश सहकारी बँकेचे चेअरमन अरुणकाका जोशी यांनी सर्वसाधारण सभेत बोलताना दिली आहे. येथील वृंदावन मंगल कार्यालय येथे बँकेच्या 59व्या सभेत ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी जवाहर सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक मनोहर जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. आता ग्राफिक्सद्वारे पाहूया संस्थेचा आढावा. सभासद आहेत 2226, भागभांडवल 87,15,110, निधी 3,49,86,676, ठेवी आहेत 32,01,80,406, कर्ज आहेत 20,41,95,700, खेळतं भांडवल आहे 38,48,51,379, CRAR आहे 15.73%, NPA 0%, audit वर्ग अकायम आहे. नफा 43,14,000चा आहे, तर लाभांश 11% जाहीर झाला आहे. सभेच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन, गणेशपूजन झाल्यानंतर बँकेचे संस्थापक कैलासवासी सखाराम गणेश जोशी, कैलासवासी काशीनाथ जोशी, कैलासवासी गंगाधर जोशी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. स्वागत ज्येष्ठ संचालक दिगंबर शंकर पुजारी यांनी केलं. विषयपत्रिकेचं वाचन बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नीता खलाटे यांनी केलं. यावेळी सभासदांनी सर्व विषयांना मंजुरी दिली. अहवाल वाचन बँकेचे अध्यक्ष अरुण जोशी यांनी केलं. आभार व्हाईस चेअरमन रामचंद्र मोहिते यांनी मानले. यावेळी संचालक डॉक्टर नितीन घोरपडे, बाळासाहेब दिवटे, नेमा नायनापुरे, अरविंद जोशी, रामचंद्र मोरे, दत्तात्रय सुतार, वल्लभ पुजारी, योगेश जोशी, चिन्मय कागलकर, बापू जोंग, यशराज जोशी, प्रभू चौगुले, जयवंत कांबळे, त्रिशाला चौगुले, रेखा पुजारी, मंदार धर्माधिकारी, तातोबा शहापुरे यांच्यासह बँकेचे ज्युनियर ऑफिसर महेश परीट व बँकेचे कर्मचारी सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.